कोगनोळीत सोलहकारण व दशलक्षण पर्वानिमित्त श्रावक धर्मसंस्कार शिबीर. जाहिरात पूजन महिला बँकेच्या अध्यक्षा आशाराणी पाटील यांच्या हस्ते. कोगनोळी व पंचक्रोशीमध्ये प्रथमच जैन समाजाच्या सोलहकारण आणि दशलक्षण पर्वानिमित्त श्रावक धर्मसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर रविवार 24 ऑगस्टपासून मंगळवार 9 सप्टेंबरपर्यंत श्री 108 आचार्य शांतिसागर भवन येथे भव्य प्रमाणात पार पडणार आहे. या धर्मसंस्कार शिबिराच्या जाहिरात पूजनाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळी जाहिरात पूजन कोगनोळी महिला सहकारी बँकेच्या अध्यक्षा सौ आशाराणी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले, तर जाहिरात वितरण पंकज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांच्यासोबत कुमार पाटील व राजगोंडा टोपान पाटील यांनीही वितरणात सहभाग घेतला. शिबिरासाठी स्थानिक जैन समाजासह पंचक्रोशीतील भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. स्वागत सैनिक शाळेचे सचिव कुमार पाटील यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थितीत रमेश शेट्टी, LD Chougule, Rajgonda Chougule, Virendra Chougule, Ajit Patil, Ramesh Patil, Kirti Patil, Popat Kothalikar, Uday Monap, Sanjay Khot, Balasaheb Patil, Dheeraj Magdum, Abhijit Mandgave, Nemgonda Mandgave, Rajendra Chougule उपस्थित होते. धार्मिक विधींचे पौरोहित्य डॉक्टर अंकित उपाधे, अभिजित उपाधे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. शिबिरातून श्रावक श्राविकांना धार्मिक संस्कार, आचरण, तपश्चर्या आणि जैन तत्वज्ञानाची सखोल माहिती मिळणार असून सामाजिक ऐक्य व आध्यात्मिक उन्नतीस चालना मिळणार आहे.